फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद निकालांनी एक गोष्ट पुन्हा सिद्ध केली आहे. चिन्ह बदलली, युत्या आघाड्या बदलल्या, पण आडनावं तीच राहिली. कुठं आमदाराची पत्नी, कुठं खासदारांचा मुलगा, तर कुठं पुतण्या. लोकशाहीत सामान्य माणसाचा मुलगा मोठा होणार की फक्त साहेबांचा वारसदारच खुर्चीवर बसणार? नमस्कार, मी प्रथमेश. बॉलिवूड म्हटलं की आपण फक्त नेपोटिझमवर तावातावाने बोलतो, पण आपल्या गल्लीतल्या राजकारणात जेव्हा तीच घराणेशाही येते, तेच नेपोटिझम येतं, तेव्हा आपण शांत का असतो? आज जिल्हा परिषद निवडणुकीच्या निकालाचं खरं सत्य काय याचा सखोल आढावा आपण घेणार आहोत. नेपोटिझम ही टर्म जेव्हा जेव्हा आपण वापरतो तेव्हा डोळ्यासमोर येतं बॉलिवूड. स्टार किड्सना मिळणारी पहिली संधी आणि आउटसाइडर्सचा संघर्ष यावर खूप चर्चा झाली आहे. क्रिकेटमध्येही तेच. अर्जुन तेंडुलकरच्या निवडीवरून सोशल मीडिया दोन भागात विभागला गेला होता, पण राजकारणात हे गणित वेगळं आहे. इथे संधी मिळत नाही तर वारसा हस्तांतरित केला जातो. जिल्हा परिषद ही लोकशाहीची पहिली पायरी मानली जाते, पण दोन हजार सव्वीसच्या निकालात याच पायरीवर प्रस्थापित नेत्यांच्या नातेवाईकांनी आपली जागा पक्की केली आहे. आता नजर टाकूया महाराष्ट्राच्या त्या भागांवर जिथे घराणेशाहीचा झेंडा फडकताना दिसला. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, पुणे हा भाग घराणेशाहीचा बालेकिल्ला मानला जातो. साताऱ्यात आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी प्रिया शिंदे यांनी विजय मिळवून घराणेशाहीची परंपरा कायम ठेवली. तर सांगलीत दिवंगत आमदार अनिल बाबर यांचे पुत्र आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी डॉक्टर शीतल बाबर यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला. मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर. धाराशिवमध्ये आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी बाजी मारली. हे घराणेशाही पिढ्यानपिढ्या राजकारणात सक्रिय आहे. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी. कोकणातही हेच चित्र दिसलंय. रायगडमध्ये तटकरे, गोगावले कुटुंबातील आणि रत्नागिरीमध्ये उदय सामंत यांच्या जवळच्या नातेवाईकांचा दबदबा या निवडणुकीत दिसून आला. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि नाशिक. जळगावात महाजन आणि पाटील कुटुंबातील दुसऱ्या पिढीने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राजकारणात एंट्री केली आहे. पण आता प्रश्न असा पडतो की ही नावं फक्त राजकीय वारसांमुळे निवडून येतात की कामामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे? गेल्या काही वर्षात आपण पाहिलंय की स्वर्गीय आर आर पाटील यांचे सुपुत्र Rohit Patil यांनी कवठे महांकाळमध्ये स्वतःच्या जोरावर सत्ता खेचून आणली. हा पॉझिटिव्ह नेपोटिझम आहे असं म्हणता येईल, कारण तिथे जनतेचा पाठिंबा होता. या उलट जर एखादा उमेदवार फक्त साहेबांचा मुलगा म्हणून मिरवत असेल तर त्याला मतदार घरी पाठवायलाही कमी करत नाहीत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा लोकसभेत आपण अनेक मोठ्या राजकीय घराण्यातील मुलांचा पराभव पाहिला आहे.
त्यामुळे दोन हजार सव्वीसचे हे निवडून आलेले पांढरपेशी वारसदार जर जमिनीवर उतरून काम करणार नसतील तर ही सत्ता त्यांच्या हातातून वाळूसारखी निसटायला वेळ लागणार नाही. निवडणुकांमध्ये जिंकून आल्यानंतरचा एक आनंद वेगळाच असतो, पण निवडून आलेला उमेदवार जर नेत्याचा मुलगा किंवा पत्नी असेल तर त्यांच्यावर दुप्पट जबाबदारी असते. त्यांना हे सिद्ध करावं लागतं की त्यांचं सिलेक्शन फक्त रक्ताच्या नात्यामुळे नाही तर कामाच्या क्षमतेमुळे झालंय. जर निवडून आलेला वारसदार जमिनीवर राहून काम करणारा नसेल तर ही सत्ता पुढील निवडणुकीत फुकट गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आजचा मतदार जागरूक आहे, त्याला फक्त साहेबांचा आशीर्वाद नकोय तर आपल्या हक्काचा विकास हवाय. शेवटी घराणेशाही चुकीची की बरोबर याचा फैसला ईव्हीएम करत असतं. लोकशाहीत कोणाला निवडून द्यायचं हा अधिकार तुमचा आहे, पण मतदान करताना उमेदवाराचं आडनाव बघण्यापेक्षा त्याचं व्हिजन पाहिलं तरच ग्रामीण महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास होईल. तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषदेत ही घराणेशाही असणं गरजेचं आहे की सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळायला हवी? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.